हाय एव्हरीवन, आजच्या आपल्या गोष्टीचे नाव आहे बदकाला येईना पोहायला. एकदा एका तळ्यात एक छोटेसे बदकाचे पिल्लू राहत होते. त्याच्याबरोबर त्याची आई आणि त्याची भावंडे असे सगळे एकत्र राहत होते. रोज आई सगळ्या मुलांना घेऊन त्या तळ्यात मस्त पोहायला जायची. लांब लांबपर्यंत पोहत जायचे आणि तिथल्या काठावर जो काही खाऊ दिसेल तो खायचे आणि मग परत यायचे. आता गंमत अशी झाली की हे बदकाचे पिल्लू कधीच पाण्यात उतरले नाही. का? तुम्हाला पण प्रश्न पडला ना? कधीच पाण्यात उतरले नाही, मग त्याला खाऊ कसा मिळायचा? <laughs> आई आणून द्यायची. पण का नाही उतरला असा प्रश्न पडलाय ना? तर झाले असे की जेव्हा हे पिल्लू अंड्यातून बाहेर आले तेव्हा खूप पाऊस होता. तळ्यात खूप पाणी साठले होते. आई जेव्हा सगळ्या पिल्लांना घेऊन पहिल्यांदा पाण्यात उतरली तेव्हा त्याच्या एका भावाच्या नाकातोंडात पाणी गेले. तो गटांगळ्या खायला लागला. हे बघून पिल्लू घाबरले आणि आईला म्हणाले, मी नाही पाण्यात येणार, मला भीती वाटते, मला बुडायचं नाहीये. आईने त्याला खूप समजावले, अरे बाळा, तू नाही बुडणार. तुझी सर्व भावंडे कशी छान पोहत आहेत बघ, त्यांना जमले ना तसेच तुलाही जमेल. पण आपले पिल्लू फारच हट्टी, अजिबात आईचे ऐकायला तयार नाही. तो आपला काठावर बसून राही आणि आई आणि भावंडांना पाण्यात फिरताना खेळताना बघून बाहेरूनच आनंद घेई. काठावर त्याला जो काही खाऊ मिळे तो खाऊन तो मजेत वेळ घालवत होता. जवळच एका झाडावर एक चिमणीचे पिल्लू त्याच्या घरट्यात बसलेले असायचे. ते रोज या बदकाच्या पिल्लाला बघायचे आणि विचार करायचे, हा का नाही पाण्यात जात? याला पोहता येत नाही? त्याला कोणी पोहायला शिकवले नाही का? अजून माझ्या पंखात उडायची ताकद आलेली नाही, नाहीतर मीच जाऊन त्याच्याशी बोलले असते. एक दिवस ते बदकाचे पिल्लू काठावर चालत चालत त्या झाडापाशी आले. चिमणीच्या पिल्लाने त्याला पाहिले आणि हाक मारली, अरे ए, तुझे नाव काय आहे?
बदकाने चमकून वर पाहिले तर त्याला एका फांदीवर एक छोटेसे पिल्लू बसलेले दिसले. हा, अरे चा, हा आपल्यासारखाच छोटासा दिसतोय, नक्कीच आपला मित्र बनू शकेल. बदक म्हणाला, माझे नाव बदकू, तुझे नाव काय आहे? पिल्लू म्हणाले, माझे नाव चिऊ. मी रोज तुला बघतो, तुझी आई, तुझी भावंड सगळे पाण्यात जातात, मस्त फिरतात, तळ्याच्या दुसऱ्या टोकाला जातात, मग तू का नाही जात? बदकाचे पिल्लू म्हणाले, अरे मला भीती वाटते, मी बुडलो तर. <laughs> यावर चिमणीचे पिल्लू खूप हसले. बदकाच्या पिल्लाला कळे ना हा का हसतोय. त्याने विचारले, ए, हसायला काय झाले? मला भीती वाटते ह्याची मजा घेतोयस? चिमणीचे पिल्लू म्हणाले, अरे बदकू, तू बदक आहेस, देवानी तुला पाण्यात पोहण्यासाठीच बनवले आहे. बदकाच्या पिल्लाने विचारले, ते कसे? अरे देवानी तुझे पाय असे बनवले आहेत की तुला पाणी मागे ढकलता येते. बघ बरं, तुझ्या पायात आणि माझ्या पायात फरक आहे ना? बदकाने पाहिले आणि आश्चर्यच वाटले, अरे हो की, खरंच. तसेच देवाने तुझे शरीर हलके बनवले आहे, ज्याच्यामुळे तू पाण्यावर तरंगू शकतोस, अजिबात बुडणार नाहीस. हे ऐकून बदकाला खूप छान वाटले, पण तरीही त्याला अजून एक भीती होतीच. अरे पाण्यामुळे मला सर्दी झाली तर? <laughs> चिमणीचे पिल्लू परत जोरात हसले. आता हा का हसत आहे असे बदकाने विचारले. तुझ्या शरीरावर देवाने एक छान तेलाचा थर दिलेला आहे. तुझ्या पंखांवर तो थर असल्यामुळे पाणी तुझ्या अंगात जात नाही, ज्याच्यामुळे तू भिजत नाहीस आणि मग तुला थंडीही वाजत नाही. <laughs> थोडा वेळ विचार केल्यावर बदकाच्या लक्षात आले की आपली आई आणि भावंडे पाण्यातून बाहेर आल्यावर कधीच ओली नसतात, त्यांचे अंग कोरडेच असते. बर, म्हणजे आमचे शरीर हे पाण्यासाठीच बनलेले आहे. बदकाला हे सगळे ऐकून खूप मजा वाटली. तो विचार करत बसला असताना अचानक फांदी तुटल्याचा आवाज आला. बघता बघता ती फांदी आणि त्याच्यावर बसलेले पिल्लू पाण्यात पडले. पिल्लाला काय पोहता येत नव्हते, तो गटांगळ्या खायला लागला. आपल्या मित्राला पाण्यात पडलेला बघून बदकाने काहीही विचार केला नाही आणि पटकन पाण्यात उडी मारली. पाय मारत मारत पटकन त्या पिल्लाजवळ पोचला. तिथे जी फांदी होती ती आपल्या चोचीत धरून पिल्लाजवळ आणली. चिमणीच्या पिल्लाने त्या फांदीला आपल्या चोचीने धरले.
बदकाने ती फांदी आणि पिल्लू दोघांना हळूच पोहत पोहत काठावर आणले. चिमणीचे पिल्लू खूप घाबरले होते. बदकाने त्याला जवळ घेतले आणि आपला पंख त्याच्या भोवती धरला. छान उबदार वाटलं त्याला. थोड्या वेळाने त्या पिल्लाने बदकाकडे पाहिले आणि म्हणाला, अरे काय गंमत झाली पाहिलंस का? बदक म्हणाला, काय काय झालं? पिल्लू म्हणाल, अरे तू पोहायला लागलास, बघ जरा. <laughs> बदकाच्या हे लक्षात आले आणि तो आनंदाने नाचायला लागला. अरे वा, मी तर पोहायला लागलो. आता मी पण आईबरोबर पाण्यात जाऊन मस्त मज्जा करणार. हे thank you मित्रा, तुझ्यामुळे आज मला पोहता आले. आता तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस.